नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल अवघ्या काही महिन्यांवरती येऊन ठेपला आहे. अवघ्या काही महिन्यांमध्ये ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका लागणार आहेत आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये आम्ही चाचपणी करतो की लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत. त्याच पद्धतीनं आम्ही सध्या मोहोळ मतदारसंघातील जे चळेगाव आहे त्या चळेगावामध्ये या ठिकाणी विद्यमान आमदार यशवंत माने यांनी गेल्या 5 वर्षामध्ये केलेल्या कामावर लोक समाधानी आहेत का? तसेच येणाऱ्या निवडणुकामध्ये शिवसेनेचे नेते असतील rajukhare त्यांनी चांगल्या पद्धतीने मोर्चे बांधणी केली आहे. तसेच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे तुतारीकडून सुद्धा संजय क्षीरसागर यांनी मोर्चे बांधणी केली आहे. नुकते त्यांचे विधानसभेचे उमेदवारसुद्धा मोहोळमध्ये जाहीर करण्यात आले आहे. तसेच अभिजित ढोबळे हे सुद्धा त्या पद्धतीने तयार करत आहेत. माजी आमदार रमेश कदम आहेत, त्यांनीसुद्धा या ठिकाणी चाचपणी करण्याचा प्रयत्न केला आहे. या एकंदरीत सगळ्या वातावरणामध्ये नेमकं मतदारांच्या मनामध्ये नेमकं काय कौल आहे, त्या 17 गावांची परिस्थिती काय आहे ते आपण या मतदारांकडून जाणून घेणार आहोत.
नाही उशा.
नमस्कार बाबा.
हा, नमस्कार.
नमस्कार. काय कोण आहे आमदार बिमदार कोण आहे आपल्याकडे? काय आमदारच माहीत नाही.
आता मला तर काय माहिती आहे कोण आहे.
बरोबर. कामं बिमं काय झालेली?
कामं म्हणजे
रस्त्याची कामं, बाकी कशी कामं?
कामं होती ती, कामं होती ती सगळी आडवाडवी बाबांना रस्त्यावर टाकलेला खडूक शेतकरी काढून नेते.
बरोबर. कुणी टाकला खडू तर कोण टाकला होता?
कोण टाकते कोणाला?
म्हणजे आमदारांना टाकला होता, ग्रामपंचायत टाकला होता?
आमदारांना हे टाकलेला कोणाला कळू देत नाही देव, कशा फंडात आला कुठनं आला कळू देत नाही कोण.
बरं बरं. आता आपल्या गावाला आमदार जे आहेत यशवंत माने, त्यांनी एक 2 रस्ते मंजूर केलेत. एक चळीपाट्याचा मंजूर केलेला आहे आणि खाली बरड वस्तीचा एक त्यांनी जवळजवळ 4 कोटी रुपये देऊन मंजूर केला, त्याचं काम सुरू आहे. किंवा बहुतांश निधी त्यांनी आपल्या गावाला इथं दिला आहे, तुमच्या गावाला दिला आहे.
बरं,
तर त्यातलं काय माहिती आहे का निधी वगैरे त्यांनी दिला आहे काय?
काय नाही बाबा, आपल्याला माहीत नाही.
बरोबर. आमदार यशवंत माने तर माहिती आहे काय?
माहीत आहे
बरोबर. कसं आहे काम वगैरे काय माणसाचं काय?
काम सध्या चांगलं आहे त्यांचं, पण आपली लोकं गदाळ म्हणायला पाहिजे ना.
बरं बरोबर.
रस्ता व्हायला लागला आडवाडवी करते ती, ते काय हिथं नाही शासनाचा तिथं नाही सरकारी मध्ये ती गोंधळ घालते ती, काय त्याला.
हां हां. आमदार म्हणून काय काम केलं यशवंत माने यांनी? काय येतं तुमच्या गावासाठी काय काम केलं?
रस्त्याचं आता ह्या वर्षभरात चांगलं धरलंय ना रस्ते करायला.
बरं. म्हणजे तुमच्या समस्या काय सुटल्यात त्या माध्यमातून?
होय, रस्ते चांगले झाले.
बरोबर. जर आता उद्या निवडणूक लागली यामध्ये तर ते सुद्धा उभे आहेत, आणखीन काय उमेदवार आहेत, rajukhare आहेत, संजय क्षीरसागर आहेत किंवा माजी आमदार रमेश कदम आहेत, ते आहेत. हे सगळे असतील तर निवड म्हणून कोणाची असणार आहे पुन्हा?
आता आताच ते त्याच काय सांगता येत नाही ना ते.
बरोबर. जे भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, त्या सरकारविषयी काय वाटतं काय?
नाही नाही, आता ते कुठलंच काय सांगता येत नाही ना तसं.
बरं, म्हणजे काय ठरलं नाही काय?
नाही,
मग यशवंत मानेच्या कामाचा काय परिणाम काय?
ते परिणाम जाणवली त्याचा बी थोडा रस्त्याचा.
यशवंत मानेच्या कामाचा परिणाम होईल. ठीक आहे. इथं आणखीन काय नागरिक आहेत? आणि नमस्कार.
नमस्कार.
निवडणुका सुरू झाल्या आता.
नाही नाही, मला काय कळत नाही. नको नको,
आमदार कोण आहे आपला आमदार?
मला काय माहित नाही, मी काय बोलत नाही.
निंबरे इकडे.
नंबर बोला तुम्ही.
भाऊगड द्या भाऊ.
नाही.
हां, नमस्कार.
नमस्कार. काय कुठल्या मतदारसंघात आहे काय?
मोहोळ मतदारसंघ.
बरोबर. तिकडे समोर आहे कॅमेरा तिकडे. आमदार कोण आहे काय?
यशवंत माने.
बरोबर. कसं आहे काम आमदार मानेचं काम कसं आहे?
चांगला आहे. हो, यशवंत माने चांगला आहे काम.
बरं. काय काय काम झालं काय?
काय रस्ते आता केले तेवढं दोन मंजूर, एक चळ्यापाटीचा, एक खाली बरोड वस्तीचा.
बरं. किती दिवसात रस्ता होत होती काय?
अहो लय दिवस झालं डोया गेले माणसाच्या, आता झालाय रस्ता मंजूर.
बरोबर.
हां,
म्हणजे आमदार नसता तर रस्ता झाला असता नसता काय?
काय काय खरं व्हायला आता.
बरं.
किती आमदार पंढरपूर तालुक्यात होऊन गेले, झालाच नाही रस्ता.
रस्ता झाला नाही, आमदारने काम केलं.
हां, आमदारने केलं.
बरोबर. आता हे भाजपचं महायुती सरकार आहे, त्या सरकारबद्दल काय वाटतंय काय?
आता पुन्हाच काय सांगावं, जनता आहे.
हां हां. आमदार माने जर पुन्हा उभं राहिले तर?
हां, आपल्या गावात मिळेल की परिस्थिती, प्रतिसाद मिळेल आमदार मान्याला.
बरोबर. आणि मग बाकीचे आहेत मग राजू खरे तिकडं, संजय क्षीरसागर आहेत, माजी आमदार रमेश कदम आहेत.
नाही, ज्यांनी काम केलं आहे त्याला प्रतिसाद मिळेल, बाकीचंच काय सांगता येत नाही.
बरं. म्हणजे हे आमदार मानेच्या कामावर समाधानी आहे ना काय?
हो, रस्त्यावर आहे ते समाज
समाधानी आहे. बरोबर. दुसऱ्या काय समस्या सोडवली आमदारनं काय?
असतील, पण एवढं काय माहीत आपणाला, कशा कशाला निधी दिला आपणाला काय माहीत.
निधी दिला माहीत नाही, फक्त रस्त्यासाठी दिला तर माहिती आहे.
हां, एवढाच माहीत.
म्हणजे रस्त्याचा जो मुख्य प्रश्न तो सुटलाय.
हा, सुटला.
म्हणजे एकंदर आमदाराच्या कामावर समाधानी आहे.
हो आहे.
पोच कर पलीकडं. रोल. हां, नमस्कार.
नमस्कार.
काय मोहोळ मतदारसंघाचं काय वातावरण आहे सध्या काय?
मोहोळ मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत जे वातावरण आहे त्या पद्धतीने आपण बघितलं तर आजपर्यंत जी कामं झालेली आहेत ते पहिल्यांदा बघितले पाहिजे. आत्तापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी झाले, आता हे मोहोळ मतदारसंघ पुनर्रचनामध्ये आलेलं आहे, मग त्याच्यामध्ये आपलं हे गाव आहे पुनर्रचनेमध्ये आणि आता याची टर्म आहे चौथी, अजून एक टर्म राहिलेले आहे.
बरोबर आहे.
परंतु च्या पाठीमागील 3 टर्ममध्ये जेवढी काही कामं झालेली आहेत ते ह्या चौथ्या टर्ममध्ये जे स्टँडिंग आमदार आहेत यशवंत माने यांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. कुठलाही दुजाभाव न करता, कुठलीही जातीभेद न करता अतिशय आज ह्या माझ्याच गावातून चळे म्हणलं तर ह्या गावात त्यांना खूप लीड कमी होतं, तरीसुद्धा त्यांनी आज तागातपर्यंत मला वाटतं 4 वर्षामध्ये 4.5 वर्षामध्ये 20 कोटीची कामं त्यांनी आत्तापर्यंत ह्या चळे गावाला दिलेत.
बरोबर. एकंदरीत काय प्रॉपर काय काम केलं आमदारांनी?
आत्तापर्यंत मी सांगा तर स्थानिक विकास निधीतून मला वाटतं मंदिराला 10 ते 20 लाखापर्यंतचा निधी त्यांनी दिला होता. त्याच्यानंतर अंतर्गत गटारी असतील, अंतर्गत रस्ते असतील आणि आत्ता जे काम चालू आहे स्टँडिंगचं, म्हणजे स्टँडिंग आमदारांचं, जे चळे ते बरड वस्ती एक 5 कोटीचं काम चालू आहे. आणि पाठीमागं मला माहिती आहे, माझ्या माहितीप्रमाणे 8 ते 9 लाख रुपये पाठीमागच्या महिन्यामध्ये 8 ते 9 कोटीचं काम त्यांनी चळे पाटे ते चळे मंजूर केलेला आहे. आता त्याची वर्क ऑर्डर निघेल नाही निघेल हा नंतरचा प्रश्न आहे, इलेक्शन नंतरचा.
बरं,
परंतु चालू आत्तापर्यंतच्या स्टेजला त्यांनी 20 कोटीची कामं ह्या चळ्यामध्ये दिलेली आहे.
म्हणजे एवढी काम आजपर्यंत कुठल्या आमदारांनी केली होती आहे काय?
माझ्या माहितीप्रमाणे मी जेव्हापासून मला मतदानाचा अधिकार आलेला आहे तेव्हापासून तर आज तागायतपर्यंत कुठल्याही आमदाराने एवढं काम केलेलं नाही आहे.
मग या आमदार यशवंत माने यांच्याबरोबर अनेक काही लोकप्रतिनिधी आहेत, महायुती सरकारमधनं काही घटक पक्ष आहेत, त्यांची नावं पुढे येत आहेत. आमदार माने सोडून इतर कोणाच्या विचार आहे का काय? हे राजू खरे असतील, संजय क्षीरसागर असतील, जे तुतारेकडून अपेक्षित आहेत, किंवा माझ्या आमदार रमेश कदम आहेत मैदानामध्ये.
त्याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, 5 वर्षामध्ये जेवढे काही सामाजिक कार्यकर्ते असतील, नागनाथ क्षीरसागर असतील, हे फक्त इलेक्शनच्या पुरतं, जसं म्हणतो आपण नागपंचमीला कसं बेळोबातनं नागोबा निघतो तसा ते निघतायत. आणि राहिलं राजू खरेंचं, राजू खरे हे त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक वैयक्तिक पावर होते, त्यांनी खूप सुंदर काम केलेलं आहे आत्तापर्यंत, त्यांनाही जोड नाही.
बरं,
आज यशवंत मानेला कोण जर टप जाईल तर ते राजू खरे जातील,
हां, म्हणजे राजू खरे चांगली टप देऊ शकतात त्याच्यामध्ये.
100% 100% जातील.
आणि आमदार मानेच्या कामांविषयी सध्या कसं काय
आमदार काम मानेचं तर काम आहे, परंतु इथून पुढं ह्या आता ह्या 17 गावामध्ये आपण पंढरपूर तालुक्यातली आपली 17 गावं आहेत, इथून चालला त्यांना चांगला पॉझिटिव्ह प्रथा म्हणजे हे आहे,
चांगला रिस्पॉन्स मिळेल?
चांगला रिस्पॉन्स मिळेल. परंतु पाठी मोहोळ मतदारसंघातल्या गावामध्ये त्यांनी काय केलं आहे विकास, त्याच्यावरती खूप डिपेंड आहे.
कारण तिथं मोहोळ मतदारसंघामध्ये, मोहोळ प्रॉपर तालुक्यामध्ये सध्या अप्पर जे तहसील आहे त्याचा खूप वातावरण म्हणजे चिघळलेलं थोडं, त्याचा काय परिणाम होऊ वाटतं का तसं काय?
करेक्ट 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 100% परिणाम होईल. कारण का काही लोकांचं म्हणजे मोहोळ मतदारसंघात आपण नाही आहे, पण मोहोळ मतदारसंघामध्ये जे पेनूर गाव आहे, येवती आहे, त्यांना मोहोळ जवळ पडतं, परंतु त्यांना अनगर जास्त लांब पडतं.
म्हणजे आमदार मानेचा जो अप्पर तहसीलचा निर्णय आहे तो चुकीचा वाटतोय का?
चुकी 100% चुकीचा वाटतोय. कुणाच्या तरी कुणाची तर मर्जी राखण्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे तो त्याने चुकीचा आहे, 100%
तो आमदार मानेचा चुकीचा आहे. तो निर्णय ह्या 5 वर्षात केलेल्या कामावर काय परिणाम ठरेल?
100% परिणाम करेल.
ठीक आहे, तर आमदार मानेंच्या विषयी जे काय मत आहे ते मत लोकांनी मांडले. या ठिकाणी काय बाजार करू आहेत, यात्रिक बाजारला आलेले आहेत. नमस्कार, झाला बाजार?
नमस्कार. आता आलो आहे.
बरं बरं, काय आता मोहोळ मतदारसंघात वातावरण सुरू आहे काय?
वातावरण आता विधानसभेची आता लगबग चालू झालेली आहे.
बर
दिवाळीनंतर नवीन सरकार आता स्थापन होणार आहे.
बर
मग आता आता चालू घडेल तर आमदार यशवंत त्या मानेंचं काम चांगलं आहे आता आपल्या गावात.
बरोबर. काय काम केलं तात्याने काय?
हे चळेपाटी ते चळे एक 9 कोटीचा आता रस्त्याची मंजुरी मिळालेली आहे.
बर
आणि बरड वस्ती ते आपलं चळे गाव हा काहीतरी 4.25 कोटीचा रस्त्याचं आता काम चालू आहे.
बर बर, म्हणजे त्या आमदार मानेंनी काय काम कसं वाटतंय, म्हणजे रस्त्या सोडून दुसरं काय काम केले काय?
नाही तरी बऱ्यापैकी आहे त्यांचं काम.
बरोबर. मग भेटले का आमदार कधी इथं?
नाही भेटले, असं लांबून बघितलेलं आहे त्यांना.
5 वर्षात कधी जनता दरबार वगैरे त्यांचा झालाय, गावभेट दौरा झालाय काय?
गावभेट दौरा होतोय असं.
गावभेट दौऱ्यात काय समस्या मांडल्या त्या सुटल्या झालं काय?
नाही त्या वेळेला मला काय जमलं नाही यायला ते.
बरं, म्हणजे इथल्या स्थानिकांनी कुठली समस्या मांडल्या आणि त्या सुटल्या असं झालं काय?
हां, काय थोड्याफार तर झालेली आहे त्या रस्त्या बाबतीत तर प्रश्न सुटलेला आहे आज.
रस्त्यापर्यंत सुटला. आमदार मानेकडून आणखीन काय अपेक्षा आहेत काय?
अजून काय हाय, आता रस्त्याची कामं व्यवस्थित व्हावं त्या इंजिनियर स्ट्रक्चरप्रमाणे, अशीच आमची एवढी अपेक्षा आहे.
बरं बरं, जे काम आहे ते चांगल्या पद्धतीनं व्हावं.
हां, चांगल्या पद्धतीने हो.
मग एकंदरीत आमदार मानेंच्या कामांविषयी काय एकंदरीत आमदार मानेबरोबर इतर काय आणखी उमेदवार या ठिकाणी उभे आहेत?
समाधानी आहे आम्ही. हां, आहे आता राजभाऊ खरेंचं एक आहे, त्यांच्या वैयक्तिक काम त्यांचं बऱ्यापैकी आहे, पण त्यांची लढत होईल 100%.
बरं, म्हणजे लढत झाली तर आमदार यशवंत माने आणि rajukhare यांची होऊ शकते.
हा, होऊ शकते. हां.
बरं, ठीक आहे. आणखीन काय इथं बाजारला आलेले बाजार. नमस्कार, झाला बाजार नाही?
नमस्कार. झाला की.
बरोबर, पोरला घेऊन आलाय?
होय.
बरोबर. आमदारकीचं निवडणूक लागते आता काही दिवसामध्ये, इथं तुमच्या मोहोळ मतदारसंघात कोण आहे आमदार काय?
बर. आता यशवंत तात्या माने आमदार आहेत चालूला.
बर
त्यांचं कार्य बी चांगलं आहे आणि गावनिधी बी भरपूर प्रमाणात त्यांनी म्हणजे गावाचा विकास करण्याचं ध्येय चांगलं आहे त्यांचं.
बर बरं बरं, काय विकास केला तात्याने काय?
तात्यानं ह्या गावाला 25 वर्षे झालं <clears throat> गावाचा मेन मुख्य रस्ता जे होता चळेपाटी ते बरडवस्ती, ह्या प्रधानमंत्री आवास हां, मुख्यमंत्री योजनेतनं त्यांनी मंजूर केला आहे.
मुख्यमंत्री सडक योजनेतून. बरोबर.
<clears throat> आणि <clears throat> अशी बरीच कामं आहेत ती तात्याने. आणि इथला गावातला मेन मुख्य रस्ता जे होता, जे 100 मीटर मला वाटतं 100 मीटरच, ती बी मंजूर केलेला आहे त्यांच्या त्या फंडातनं किंवा त्यांच्या सो खर्चातनं.
बर, कुठला 100 मीटर म्हणताय? डोंगर डॉक्टर बसला?
नाही नाही, इथल्या चौकातनं ते आंबर रोड, हां, ती एक रस्ता केला आहे.
हां, ते आंब्याला जाताना केलेला तो रस्ता.
आणि पुन्हा कॉन्क्रीटचा
पण ते चौकातला रस्ता लय खराब आहे, मध्ये सारखी तक्रार करते, पाणी साठतंय काय.
नाही, ते तात्याचा त्याच्यावर ते चालू आहे तोडगा काढायला, परंतु ती चौकातला जे रस्ता आहे ते मुख्य म्हणजे शेतकऱ्या
मग रस्ता चांगला पाहिजे, शाळेच्या समोर आहे, पाणी साठतंय. मग असं आमदार पैसे देते पण खाली अधिकारी काम करत नाही असं वाटतंय का जरा काय?
आता त्यात कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं कामं चालू आहे ते, त्यामुळं काय तसं बोलू शकत नाही.
हां बरं, आमदारच्या कामाविषयी काय वाटतंय काय?
नाही, त्यांचं कार्य चांगलं आहे, एक नंबर आहे, त्यामुळं काय विषय नाही.
बरं, इथून पण आता उभा राहिले आमदार माने, त्यांच्या विरोधात इतर कोण उभं राहिले तर काय परिस्थिती असणार आहे काय?
नाही, आता कसं झालेलं आहे, मोहोळ तालुक्याला जे आपलं गाव जोडलेलं आहे त्या ह्याच्यानुसार जर विचार केला तर तात्या 100% यायलाच पाहिजे,
कामाच्या जोरावर आता येऊ शकतं असं वाटतंय.
100% येणार.
ठीक आहे. भाजी भाजी केवढं आहे काय विकली आहे, खपली आहे काय?
भाजी 10 रुपयाला खपली.
बरं, हाय तर दरफेर आहे का भाज्या?
बाहेर ते भरपूर दर आहेत, एकच नंबर चालतंय.
बरोबर. कसं मार्केट कसं चालतंय काय आता? बरोबर. आता आमदारकी निवडणूक आहे काय, कोण आहे आमदार तुमच्या इथलं?
हां हां, आमच्यातला आमदार आता ती हे माने म्हणून आहे.
बरोबर. भेट फेट झाली नाही कधी काय?
आमदारची भेट झाली,
बर, काय कसं आहे आमदार म्हणून कसं आहे काय?
एकच नंबर आहे.
बर, काय काम केलं आमदारने काय?
रस्ते केलेत आमच्या गावात, निधी दिलाय
बर, किती आला निधी काय?
भरपूर, नको माणूस दिलाय, अजून काय पाहिजे?
बरं बरं, एवढं काम केलं आहे अगं.
एकच नंबर.
मग ह्याच्या अगोदर आमदारने कुणी काय केलं नाही काय?
काय केलं नव्हतं, केलं नव्हतं.
बरं बरं, काय काय काम झालं तरी?
अरे गावात काय ठेवलं नाही, सगळी रस्त्याची कामं झाली ती.
बरोबर. एक प्रॉपर रस्ता कुठला झाला काय?
अहो होय, चालू आहे आता, होणारच आहे पाऊस उघडल्यावर बरडापर्यंतचा रस्ता.
बरं बरं, चालू आहे.
मग
बरोबर. आमदार माने रस्ते सोडून आणखी दुसरं काय काम केलं काय?
लय चांगला माणूस आहे, किरकोळ कामं सुद्धा करते, गेल्यावर किंमत देत आहे.
बरं, मग ते सारखं त्यांच्या म्हणते ते मोहोळ मतदार ते जे काय अप्पर तहसील कार्यालय तिकडे नेले.
मग येणार येणार, तीच येणार निवडून, काय काळजी नाही.
मग ते ते कार्यालय तिकडे नेले मोहोळचं एक अप्पर तहसील काय अनगरला, ती म्हणजे मुद्दाम नेले तिकडं, काय त्याचा काय परिणाम होईल का काय?
हां हां, काय काय होत नसतंय.
बरं, 17 गावातनं आमदारच्या विरोधात कोण उभं राहील दुसरं? म्हणजे राजाभाऊ खरे आहेत, बाकीचे माजी आमदार रमेश कदम आहेत, संजय क्षीरसागर आहेत, कोण उभं राहिले तर काय?
आता म्हाताऱ्या मा मा शरद पवारांना जर एखादा उमेदवार टाकला तर निवडून येण्याची शक्यता आहे, दुसरं काय नाही.
बरं, मग शरद पवारच्या विरोधात संजय क्षीरसागर उभं राहिले म्हणजे त्यांचा उमेदवार, मग यशवंत मानेला जड जायला का ते काय?
जड जाईल एवढं करून सुद्धा.
बरं, मग तात्यानं काय करायला पाहिजे? तुतारी घ्यायला पाहिजे का ते काय?
मग तात्यानं नाही, आता ती जे ज्याचं प्रेम असतं शेवट जे
बरं बरं, एकंदर आमदार कामावर काय समाधान आहे?
हाय, समाधान आहे, समाधान घ्या घ्या, समाधान आहे, पण थोडं जड जातंय जरा, जरांगे पाटलामुळे जड जातंय, दुसरं काय.
हां, बरं बरं.
घ्या घ्या.
तर दर्शक हो, आपण या काही प्रतिक्रिया या ठिकाणी पाहिल्या. या ठिकाणी मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांनी प्रॉपर रस्त्याचे काम केल्याच्या प्रतिक्रिया लोकांनी दिले. त्यांच्या रस्त्याच्या कामावरती लोक समाधानी असल्याचे चित्र दिसते. मात्र या ठिकाणी जरांगे पाटीलसुद्धा फॅक्टर महत्त्वाचा ठरू शकतो, तसेच शरद पवार यांच्या उमेदवाराची भूमिकासुद्धा निर्णायक ठरू शकते, अशी प्रतिक्रिया इथल्या लोकांनी दिली आहे.